नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी सुपरवायझर, अंगणवाडी मुख्यसेविका या पदासाठी एकशे दोन पदाची जाहिरात प्रकाशित झाली. ज्या महिलांनी या पदासाठी फॉर्म फिलअप केले त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण लेक्चर असेल. एकूण हे पाचवं लेक्चर आहे आपल्या या लेक्चर सिरीजमधलं. आपण या पर या आतापर्यंत एकूण चार लेक्चर अपलोड केले, तुम्ही चारही लेक्चर पाहू शकता. अंगणवाडी मुख्यसेविका अशा प्रकारची प्लेलिस्ट आहे, तुम्हाला आय बटनला सुद्धा लिंक दिली. तर मित्रांनो, आपण या लेक्चर सिरीजच्या माध्यमातून नेमकं काय भा-, भाग, भाग पाहत आहोत किंवा तुमचा कोणता भाग या लेक्चर सिरीजच्या माध्यमातून शंभर टक्के कव्हर होणार आहे, तर तो म्हणजे तुमचा तांत्रिक क्वेश्चनचा, ज्याला आपण तुम्हाला ऐंशी गुण देऊन जाणार आहेत. म्हणजे तुमचे चाळीस प्रश्न या भागाच्या माध्यमातून कव्हर होतील. तर त्यामधला पहिला जो भाग असेल तो म्हणजे एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या अंतर्गत जे काही कायदे आहेत तर ते कायद्याचा भाग या ठिकाणी आपण कव्हर करत आहोत. त्यानंतर योजना, योजनाचा भाग कव्हर करणार आहे. त्यानंतर पोषण अभियानावरचा भाग कव्हर करणार आहेत. त्यानंतर संगणक या भागावरचा आपण संपूर्ण या ठिकाणी लेक्चर सिरीजच्या माध्यमातून आपण घेणार आहे. त्यामुळे तुम्ही लेक्चर कंटिन्यू पाहत चला. दररोज रात्री साडेआठ वाजता लेक्चर अपलोड होते. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर लेक्चरला आपण सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न या ठिकाणी पहा मित्रांनो, वैद्यकीय गर्भपात कायदा केव्हा अंमलात आला? अंमलात केव्हा आला ही तारीख या ठिकाणी विचारलेली आहे. अंमलात केव्हा आला तर याचं योग्य उत्तर आपण या ठिकाणी पाहूया. एकोणीसशे बहात्तर, एकोणीसशे त्र्याहत्तर, एकोणीसशे पंच्याहत्तर, एकोणीसशे एकाहत्तर. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो एकोणीसशे बहात्तरला वैद्यकीय गर्भपात कायदा अंमलात आला. यापूर्वी आपण जे महत्त्वपूर्ण जे काही कायदे अभ्यासले होतो तो कायदा म्हणजे गर्भधारणापूर्वी आणि जन्मपूर्व निदान तंत्र एकोणीसशे चौऱ्याण्णवचा कायदा होता. त्यानंतर हिंसाचार प्रतिबंधक कायदा पाहिला होता. त्यानंतर हुंडा प्रतिबंधक अधिनियम पाहिला होता. त्या संदर्भाचे डिटेल्समध्ये आपण व्हिडिओ पाहिले होते. तर ग वैद्यकीय गर्भपात कायदा एकोणीसशे बहात्तरला अंमलात आला. आता हा कायदा केव्हाचा आहे तर हा कायदा एकोणीसशे एकाहत्तरचा हा कायदा आहे. या कायद्याने गर्भपात करण्यासाठी परवानगी आहे. काही विशिष्ट कारणामध्ये या ठिकाणी या कायद्याच्या अंतर्गत गर्भपात करता येऊ शकतो. गर्भपात न करता येणारा कोणता कायदा आहे तर गर्भपूर्व आणि जन्मपूर्व निदान तंत्र लिंग निवड प्रतिबंधक कायदा एकोणीसशे चौऱ्याण्णव या कायद्याच्या अंतर्गत गर्भपात करण्यासाठी पूर्णपणे काय आहे तर बंदी आहे. आणि गर्भपात वैद्यकीय गर्भपात कायदा एकोणीसशे एकाहत्तरच्या अंतर्गत या ठिकाणी गर्भपात करता येतो. आता यामध्ये अलीकडे सुधारणा करण्यात आली. दोन हजार एकवीसला या कायद्यामध्ये सुधारणा झाली. नेमकी काय सुधारणा झाली या संदर्भात सुद्धा आपण डिटेल्समध्ये चर्चा करणार आहेत. त्यामुळे शेवटपर्यंत लेक्चर पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर तुम्हाला टेक्निकलचे जर परफेक्ट तयारी करायची असेल, आपले लेक्चर तर सोबत आहेत, आपण टेस्ट सिरीजसुद्धा सुरुवात केली आहे, टेस्ट सिरीजसुद्धा तुम्ही घेऊ शकता. Digital JK या ॲपहून डाउनलोड करून ॲपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. जर तुम्हाला अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका या पदासाठी जर तुम्हाला जर टेक्निकलची जर डायरी हवी असेल, जर तुम्हाला तांत्रिक डायरी जर घ्यायची असेल तर तुम्ही विजयपथ पब्लिकेशनचं पुस्तक पब्लिकेशनचं पुस्तक घेऊ शकता. हे पुस्तक तुम्ही ऑनलाईनसुद्धा ऑर्डर करू शकता. ऑनलाईन ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे. या पुस्तकाच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही एकात्मिक बालविकास सेवा योजना कायदे, पोषण अभियान आणि संगणक या भागाचा तुम्हाला त्या ठिकाणी परिपूर्ण अभ्यास होणार आहे. म्हणजे या पुस्तकाच्या माध्यमातून तुमची ऐंशी गुणाची तयारी होणार आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर आपण दुसरा प्रश्न या ठिकाणी आपण डिस्कस करूया. वैद्यकीय गर्भपात कायदा एकोणीसशे एकाहत्तर अंतर्गत किती आठवड्यापर्यंत गर्भपात करता येतो? एकोणीसशे एकाहत्तरचा कायदा, हा जो हा जो कायदा आहे एकोणीसशे एकाहत्तरचा कायदा, या कायद्याच्या अंतर्गत गर्भपात करता येते. तर किती आठवड्यापर्यंत जर या ठिकाणी जर गर्भधारणा असेल तर गर्भपात करता येतो? तर या ठिकाणी पहा, वीस आठवड्यापर्यंत, बावीस आठवड्यापर्यंत, चोवीस आठवड्यापर्यंत आणि अठरा आठवड्यापर्यंत. तर याचं योग्य उत्तर असेल, हा प्रश्न कशा प्रकारे विचारला आहे त्यावर त्यांचं तुमचं उत्तर असेल. मित्रांनो, या कायद्यामध्ये आपण वर पहिल्या प्रश्नामध्ये डिस्कस केलं होतं की एकोणीसशे दोन हजार एकवीसला या कायद्यामध्ये सुधारणा करण्यात आली. या कायद्यामध्ये काय करण्यात आली? दोन हजार एकवीसला सुधारणा करण्यात आली. जर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न असा विचारला की वैद्यकीय गर्भपात कायदा एकोणीसशे एकाहत्तर सुधारणा कायद्यानुसार किती आठवड्यापर्यंत गर्भपात करता येते, तर याचं उत्तर वेगळं असेल आणि वैद्यकीय गर्भपात कायदा एकोणीसशे एकाहत्तर या कायद्याअंतर्गत किती आठवड्यापर्यंत गर्भपात करता येते अशा प्रकारचा जर प्रश्न तुम्हाला विचारला तर त्याचं उत्तर वेगळं असेल. तर या प्रश्नाचं उत्तर किती असेल तर पहिल्या प्रश्नाबरोबर म्हणजे वीस आठवड्यापर्यंत गर्भपात करता येतो, वीस आठवड्यापर्यंत गर्भपात करता येतो. जर याचं उत्तर किंवा जर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला की सुधारित कायदा दोन हजार एकवीसनुसार जर गर्भपाताचा जर आठवडा जर विचारला तर त्याचं योग्य उत्तर असेल चोवीस आठवड्यापर्यंत, चोवीस आठवड्यापर्यंत गर्भपात करता येतो. जर तुम्हाला एकोणीसशे एकाहत्तरच्या कायद्यानुसार विचारलं तर आ वीस आठवड्यापर्यंत आणि सुधारित कायद्याच्या मान्यतेनुसार जर विचारलं तर चोवीस आठवड्यापर्यंत या ठिकाणी गर्भपात करता येतो. हे दोन्ही पॉईंट्स तुम्हाला महत्त्वपूर्ण आहेत. परीक्षेमध्ये शंभर टक्के प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यामुळे तुम्हाला हे तोंडपाठ करणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न पहा, वैद्यकीय गर्भपात सुधारणा विधेयकाला लोकसभेत केव्हा मंजुरी मिळाली? दोन हजार एकवीसचा जो कायदा सुधारित कायदा आपण म्हणतो तर त्याच कायद्याला किंवा विधेयकाला लोकसभेमध्ये मंजुरी केव्हा मिळाली? अठरा मार्च दोन हजार एकवीस, सतरा मार्च दोन हजार वीस, एकवीस मार्च दोन हजार वीस, आठ मार्च दोन हजार वीस. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो सतरा मार्च दोन हजार वीसला वैद्यकीय गर्भपात सुधारणा विधेयकाला मंजुरी मिळाली. सतरा मार्च दोन हजार वीसला या कायद्याच्या या कायद्याला किंवा विधेयकाला लोकसभेमध्ये मंजुरी मिळाली. आता या ठिकाणी पहा, वैद्यकीय गर्भपात सुधारणा विधेयक दोन हजार एकवीसचा आहे. लोकसभेमध्ये मंजुरी केव्हा मिळाली? सतरा मार्च दोन हजार वीसला मंजुरी मिळाली. राज्यसभेत मंजुरी केव्हा मिळाली? तर सोळा मार्च दोन हजार एकवीसला राज्यसभेमध्ये मंजुरी मिळाली. सोळा मार्च दोन हजार एकवीस ही सुद्धा तारीख महत्त्वपूर्ण आहे, तारीख पाठ करा. यात विशेष महिलांसाठी गर्भपातची मुदत वाढ केलेली आहे. म्हणजे यात या कायद्याच्या अंतर्गत सुधारणा केल्यानंतर यामध्ये काय सुधारणा केली तर विशेष महिलांसाठी गर्भपाताची मुदत वाढ केली वीस आठवड्यावरून चोवीस आठवड्यापर्यंत. यापूर्वी यापूर्वी आपण चर्चा केलेलीच आहे. तर यामध्ये विशेष महिला कोणकोणत्या आहेत तर तुम्हाला अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो की वैद्यकीय गर्भपात कायदा दोन हजार एकवीसच्या सुधारित कायद्यानुसार विशेष महिला म्हणजे खालीलपैकी कोणत्या महिला, तर अशा प्रकारचा सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यामुळे तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. तर विशेष महिला म्हणजे बलात्कार पीडित महिला, त्यानंतर दिव्यांग महिला, त्यानंतर अल्पवयीन महिला, अशा प्रकारच्या जर महिला असतील तर त्यांना विशेष महिला असं म्हटलं जातं. आता यामध्ये पहा मित्रांनो, आता एकोणीसशे एकाहत्तरचा जो कायदा आहे, एकोणीसशे एकाहत्तरचा कायदा जो की एकोणीसशे बहात्तरला अंमलात आला आणि त्यानंतर दोन हजार एकवीसला जो सुधारित कायदा करण्यात आला, तर त्या दोन कायद्यामध्ये डॉक्टरची परवानगी संदर्भात जे काही महत्त्वपूर्ण फरक आहे तो फरक तुम्हाला सुद्धा अभ्यासणं गरजेचं आहे. यावर तुम्हाला शंभर टक्के एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यामुळे हा तुम्हाला फरक लक्षात घेणं गरजेचं आहे. आता नेमका फरक कशा प्रकारे आहे तर डॉक्टरची परवानगी संदर्भाचा महत्त्वपूर्ण फरक या ठिकाणी पाहूया. तर पहिला कायदा आहे वैद्यकीय गर्भपात कायदा एकोणीसशे एकाहत्तरचा, त्यानंतर दुसरा कायदा आहे वैद्यकीय गर्भपात सुधारणा विधेयक दोन हजार एकवीस. आता या दोन कायद्यामध्ये नेमका फरक काय त्या ठिकाणी आपण समजून घेऊया. तर पहिला कायदा आपण समजूया की एकोणीसशे एकाहत्तरच्या कायद्यानुसार एका डॉक्टराची शिफारस या ठिकाणी आवश्यक होती. म्हणजे गर्भपात करण्यासाठी एकोणीसशे एकाहत्तरच्या कायद्यानुसार एका डॉक्टरची शिफारस करण्यासाठी जर एका डॉक्टरची जर शिफारस केली तर बारा आठवड्यापर्यंतचा गर्भपात या ठिकाणी शिफारस केले जात होते. आता यामध्येच पहा, एका आठवड्याचं जर एका डॉक्टरची जर शिफारस केली तर वीस आठवड्यापर्यंत या ठिकाणी गर्भपात करता येतो. म्हणजे जो सुधारणा कायदा आहे तर त्या सुधारणा कायद्यामध्ये एका डॉक्टरची शिफारस असेल तर वीस आठवड्यापर्यंत या ठिकाणी गर्भपात करता येतो. आणि त्यानंतर एकोणीसशे एकाहत्तरच्या कायद्यानुसार जर एका डॉक्टरची शिफारस असेल तर बारा आठवड्यापर्यंतचा गर्भपात करता येतो. त्यानंतर दोन डॉक्टरची जर शिफारस आवश्यक असेल तर बारा ते वीस आठवड्यापर्यंतच्या दरम्यान या ठिकाणी गर्भपात करता येत होतं. दोन हजार एकवीसला जो सुधारणा करण्यात आली तर ते वीस ते चोवीसपर्यंत या ठिकाणी दोन डॉक्टरच्या या ठिकाणी शिफारस असेल तर वीस ते चोवीस आठवड्यापर्यंत या ठिकाणी गर्भपात करता येऊ शकतो. आता यामध्ये लैंगिक अत्याचार, बलात्कार झालेल्या ज्या काही पीडित महिला असतील, त्यानंतर कौटुंबिक व्यभिचार असेल, त्यानंतर पीडित महिला असतील, आपलं अल्पवयीन मुली असतील, गर्भधारपणात वंध्यत्व असलेल्या मुली असतील, अशा सुद्धा या कायद्याच्या अंतर्गत या महिलांना वैद्यकीय गर्भपात दुरुस्ती कायदा एकवीसनुसार गर्भपाताची कमाल मर्यादा कमाल मुदत जी असेल ती चोवीस आठवड्यापर्यंत करण्यात आलेली आहे. आता यामध्ये दोन डॉक्टरची जी काही शिफारस असेल तर त्यामध्ये तिसरा एक पॉईंट आहे की वैद्यकीय मंडळाद्वारे सुद्धा शिफारस करणं गरजेचं आहे. वरील मंडळाद्वारे जर निदान झालेल्या गर्भाच्या विकृतीच्या बाबतीत गर्भपाताची कमाल मर्यादा लागू होत नाही. म्हणजे जर एखाद्या वेळेस जर वैद्यकीय मंडळाने जर शिफारस केली असेल तर त्या ठिकाणी गर्भपात करण्यासंदर्भाचा कालावधी या ठिकाणी लागू असणार नाही. एक महत्त्वपूर्ण बदल दोन हजार एकवीसच्या कायद्यामध्ये या ठिकाणी करण्यात आला. हा बदल तुमच्या लक्षात असणं गरजेचं आहे आणि हाच प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. हे तर जनरली सर्वांना माहीत असतं, पण हा बदल तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. त्यानंतर चौथा प्रश्न पहा, वैद्यकीय गर्भपात कायद्याचे उल्लंघन केल्यास कोणत्या व्यक्तीवर गुन्हा दाखल केला जाऊ शकतो? वैद्यकीय गर्भपात कायदा एकोणीसशे एकाहत्तरच्या अंतर्गत जर एखाद्यानं जर त्या कायद्याचं जर उल्लंघन केलं असेल तर कोणावर गुन्हा दाखल होऊ शकतो? तर तपासणी केंद्रावर सुद्धा गुन्हा दाखल होऊ शकतो, डॉक्टरावर होऊ शकतो, कुटुंबावर सुद्धा होऊ शकतो. म्हणजे याचं योग्य उत्तर असेल वरील सर्व पर्याय बरोबर आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, गर्भपात करण्यासाठी सोनोलॉजिस्ट क्लिनिक वापर करणाऱ्या डॉक्टरला तीन वर्ष व पन्नास हजार रुपये दंडसुद्धा लागला जाऊ शकतो. म्हणजे जर या कायद्याचं जर एखाद्या डॉक्टरनं जर उल्लंघन केलं असेल तर तीन वर्ष कारावास आणि पन्नास हजार रुपये दंड इतका त्या ठिकाणी भरणं गरजेचं आहे. त्यानंतर महिलेला तिच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीने गर्भपात करण्यासाठी जर एखाद्यानं जर सक्ती केली तर त्या कुटुंबातील व्यक्तीला तीन महिन्याची कारावास या ठिकाणी सजा होऊ शकते. हे सुद्धा तुम्हाला पॉईंट महत्त्वपूर्ण आहेत, लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर हा जो गुन्हा असेल म्हणजे वैद्यकीय गर्भपात कायदा एकोणीसशे एकाहत्तरच्या कायद्याचं जर एखाद्यानं जर उल्लंघन केलं तर तो दखलपात्र गुन्हा आहे, अजामीन पात्र आहे आणि दंडात्मक आहे. या तीन प्रकारचा या ठिकाणी गुन्हा आहे. हे सुद्धा तुम्हाला शब्द महत्त्वपूर्ण असतील, ते तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. आता यामध्ये पहा, प्रथम केलेल्या गुन्ह्यासाठी नेमका काय या ठिकाणी शिक्षा असेल आणि त्यानंतर केलेल्या गुन्ह्यासाठी नेमकी शिक्षा काय असेल. तर शिक्षा कोणाला, कारावास, आर्थिक दंड आणि परवाना रद्द. या ठिकाणी पहा, प्रथम केलेल्या गुन्ह्यासाठी शिक्षा कोणाला असेल, डॉक्टर किंवा रुग्णालयाच्या मालकासाठी असेल तीन वर्ष कारावास आणि दहा हजार रुपये दंड असेल. प्रथम पाच वर्षासाठी वैद्यकीय परवानगी या ठिकाणी रद्द असेल, प्रथम जर या ठिकाणी जर गुन्हा झाला असेल तर. त्यानंतर गर्भवती महिलेचा पती, कुटुंबातील इतर सदस्य किंवा इतर कोणत्याही व्यक्तीद्वारे जर या ठिकाणी लिंग चाचणी करण्यासाठी जर त्या महिलेला जर प्रेरित केले तर तीन वर्षापर्यंतचा कारावास असेल आणि पन्नास हजार रुपये दंड असेल. अशा प्रकारचं या ठिकाणी प्रथम केलेल्या गुन्ह्यासाठी या ठिकाणी या कायद्याच्या अंतर्गत वैद्यकीय गर्भपात कायदा एकोणीसशे एकाहत्तरच्या अंतर्गत या ठिकाणी शिक्षा असणार आहे. तीन वर्षापर्यंत कारावास आणि पन्नास हजार रुपये दंड असेल. आता यामध्ये पहा, त्यानंतर जर या ठिकाणी तशाच प्रकार तशाच प्रकारे जर त्या तो जर डॉक्टर जर गुन्हा केला असेल तर त्याला पाच वर्षाची कारावास असेल आणि पन्नास हजार रुपये दंड आणि कायमस्वरूपी परवाना या ठिकाणी रद्द असणार आहे. त्यानंतर कुटुंबातील महिलांनी महिलांना जर तशा प्रकारे फोर्स करून जर कुटुंबातील एखाद्या व्यक्तीने जर तशा प्रकारे जर डबल गुन्हा केला असेल, परत जर तोच गुन्हा केला असेल तर पाच वर्ष कारावास आणि एक लाख रुपयाचा दंड त्या ठिकाणी या कायद्याच्या अंतर्गत ठोठावला जाऊ शकतो. आणि हा जो कायदा असेल किंवा या कायद्याच्या अंतर्गत जो गुन्हा असेल तर दखलपात्र असेल आणि दंडात्मक कारवाईचा या ठिकाणी हा शिक्षेसाठी पात्र असणार आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न पहा. आता अशा प्रकारे आपण वैद्यकीय गर्भपात कायदा एकोणीसशे एकाहत्तरचा या ठिकाणी हा संपूर्ण प्रश्न डिस्कस केले. या बाहेरचा तुम्हाला एकही प्रश्न विचारला जाणार नाही. आता त्यामध्ये एक दुसरा एक महत्त्वपूर्ण पॉईंट आहे जो की तुम्ही लक्षात असणं गरजेचं आहे. तर वैद्यकीय तपासणीसाठी वैद्यकीय जो काही महत्त्वपूर्ण कायदा आहे तर त्या कायद्याच्या अंतर्गत तुम्हाला केंद्र स्तरा स्तरावर एक समिती असेल, त्याला केंद्रीय पर्यवेक्षक समिती असं म्हटलं जातं अंमलबजावणी करण्यासाठी. त्यानंतर राज्यस्तरावर एक समिती असतं, त्याला राज्यस्तरीय समिती असं म्हटलं जातं. त्यानंतर जिल्हा स्तरावर या ठिकाणी या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी एक समिती असते, त्याला जिल्हा समुचित अधिकारी असं म्हटलं जातं. त्यानंतर तालुका स्तरावर एक समिती असते, त्याला तालुका समुचित अधिकारी असं म्हटलं जातं. म्हणजे हे सुद्धा तुम्हाला पॉईंट लक्षात असणं गरजेचं आहे. म्हणजे वैद्यकीय गर्भपात कायदा या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी केंद्रीय स्तरावर केंद्रीय पर्यवेक्षक समिती, राज्यस्तरावर राज्यस्तरीय पर्यवेक्षक समिती, त्यानंतर जिल्हा स्तरावर जिल्हा समुचित अधिकारी समिती आणि तालुका स्तरावर तालुका समुचित अधिकारी समिती, अशा प्रकारे एकूण चार समित्या असतात. ते सुद्धा तुम्हाला समित्या लक्षात असणं गरजेचं आहे. अशा प्रकारे या बाहेरचा तुम्हाला प्रश्न या ठिकाणी वैद्यकीय गर्भपात कायद्याच्या अंतर्गत विचारला जाणार नाही. त्यानंतर दुसरा एक महत्त्वपूर्ण कायदा आहे किंवा विधेयक आहे जे की तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो, जो म्हणजे सरोगसी कायदा. सरोगसीचे विधेयक आहे, या विधेयकावर सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर यामध्ये पहा, सरोगसी विधेयकाला लोकसभेत केव्हा मंजुरी देण्यात आली? अठरा जुलै दोन हजार एकवीस, पंधरा जुलै दोन हजार एकवीस, वीस जुलै वीस जून दोन हजार एकवीस, पंधरा जून दोन हजार एकवीस. तर याचं योग्य उत्तर असेल पंधरा जुलै दोन हजार एकवीसला या विधेयकाला लोकसभेमध्ये मंजुरी देण्यात आली. लोकसभेमध्ये पंधरा जुलै दोन हजार एकवीसला मंजुरी देण्यात आली सरोगसी विधेयक. आता सरोगसी विधेयक म्हणजे नेमकं काय हा सुद्धा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो, किंवा सरोगसी म्हणजे काय किंवा सरोगसी माता म्हणजे काय अशा प्रकारची व्याख्या सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकते. त्यामुळे सुद्धा हा शब्द तुम्हाला महत्त्वपूर्ण आहे. सरोगसीद्वारे अपत्यप्राप्ती करणारे जोडपे दुसऱ्या महिलेच्या गर्भात वैद्यकीय मदतीने बाळ वाढवते. जन्मानंतर या बाळाला ताबा संबंधित पालकांना मिळतो आणि बाळासाठी गर्भाशय भाड्याने मिळालेल्या महिलेला रक्कम दिली जाते. त्याला सरोगसी महिला किंवा सरोगसी प्रेग्नन्सी असं म्हटलं जातं. म्हणजे सरोगसी विधेयक या संदर्भाचा आहे. जर एखाद्या दाम्पत्याला जर पाच वर्षानंतर लग्न होऊन जर पाच वर्षानंतर जर बाळ होत नसेल तर अशा प्रकारे या ठिकाणी सरोगसी बाळाला जन्म देऊ शकतात. या संदर्भात हे सरोगसी विधेयक दोन हजार एकवीस आहे आणि या विधेयकाला पंधरा जुलै दोन हजार एकवीसला लोकसभेमध्ये मंजुरी देण्यात आली. आता सरोगसी सरोगसीला परवानगी संबंधित दाम्पत्याला लग्नाला किती वर्ष झाले तर दिली जाते? म्हणजे सरोगसी ठेवण्यासाठी किंवा सरोगसी बाळ जन्माला देण्यासाठी जर एखाद्या दाम्पत्याला जर किती वर्ष झाला असेल तर त्याला शासनाने या ठिकाणी परवानगी दिली जाऊ शकते. आठ वर्ष, पाच वर्ष, सहा वर्ष, सोळा वर्ष. तर याचं योग्य उत्तर असेल पाच वर्ष जर लग्नाला झाला असेल आणि जर बाळ होत नसेल तर या ठिकाणी सरोगसी परवानगी या ठिकाणी दिली जाते. आता सरोगसीला परवानगी देण्यासाठी काही महत्त्वपूर्ण अटी आहेत, तर काही नियम आहेत, तर ते नियमसुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. तर पहिलं आहे की संबंधित दाम्पत्य हे भारतीय असावेत. त्यानंतर दुसरं आहे की पतीचे वय हे सव्वीस ते पंचावन्न वर्ष असणं गरजेचं आहे आणि पत्नीचे वय हे तेवीस ते पन्नास असणं गरजेचं आहे. हे दोन्ही point most I M P आहेत. परीक्षेमध्ये तुम्हाला शंभर टक्के यावर प्रश्न विचारला जातो. जर तुम्हाला एखाद्या कायद्यावर एखादा प्रश्न जर विचारला गेला असेल किंवा विचारला जात असेल तर तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न हायलाईट मी त्या ठिकाणी करून दाखवत आहे, जे की तुम्हाला परीक्षेमध्ये शंभर टक्के विचारले जातात. म्हणजे पतीचं वय सव्वीस ते पंचावन्न आणि पत्नीचे वय तेवीस ते पन्नास असावं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा एक पॉईंट आहे की एकाला वंध्यत्वाचा विकार असल्याचे डॉक्टरकडून प्रमाणपत्र घेणं गरजेचं आहे, तरच त्यांना सरोगसीसाठी परवानगी दिली जाऊ शकते. आता सरोगसीसाठी बंदी कोणाला आहे, म्हणजे सरोगसी कोणाला बंदी, म्हणजे या प्रकारे या ठिकाणी मुलाला जन्म देता येत नाही. तर व्यावसायिक हेतूने सरोगसी आप अपत्य प्राप्ती करणाऱ्या जर महिला आहेत, ज्या प्रकारे महिलांना या ठिकाणी व्यावसायिकच्या हेतूने सरोगसी अपत्य प्राप्ती करणाऱ्या महिलांना या ठिकाणी बंदी आहे. त्यानंतर आधीच जर सुदृढ बालक असेल, एखाद्या अपत्याला जर अधिक जर सुदृढ बालक असेल तर त्या सर दाम्पत्याला या ठिकाणी सरोगसीसाठी बंदी असणार आहे. त्यानंतर समलैंगिक दाम्पत्य असतील तर त्यांना या ठिकाणी बंदी असेल. त्यानंतर दुहेरी नागरिक नागरिकत्व असलेले आणि विदेशात राहणारे जर एखादे जर दाम्पत्य असेल तर त्यालासुद्धा या ठिकाणी सरोगसी विधेयकाच्या अंतर्गत ही बंदी असणार आहे. तर अशा प्रकारे आपण दोन महत्त्वपूर्ण जे काही कायदे आहेत तर ते कायदे या ठिकाणी आपण डिस्कस केलेत. पहिला कायदा म्हणजे वैद्यकीय गर्भपात कायदा एकोणीसशे एकाहत्तर, त्यानंतर दुसरा जो विधेयक आहे सरोगसी विधेयक दोन हजार एकवीस, या कायद्याच्या अंतर्गत तुम्हाला परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात त्याची डिटेल्समध्ये आपण चर्चा केली. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. नेक्स्ट लेक्चरच्या माध्यमातून आपण पुढचा कायदा घेऊया, जेणेकरून तुम्हाला पूर्ण लेक्चर सिरीजच्या माध्यमातून तुमचा या ठिकाणी सिलेबस कव्हर होईल आणि परीक्षेमध्ये जास्तीत जास्त मार्क्स तुम्हाला त्या ठिकाणी येतील. जर तुम्ही निरीक्षक या पदासाठी म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत निरीक्षक या पदासाठी जर फॉर्म फिलअप केला असेल तर तुम्हाला कायद्याचा जर प्रश्नसंच हवा असेल तर आपले Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. यामध्ये तुम्हाला दोन हजार क्वेश्चन बँक असतील, ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला टेस्टसुद्धा सोडवता येईल. जर तुम्हाला हा कोर्स बाय करायचा असेल तर एकशे नव्याण्णव रुपयाचं पेमेंट करणं गरजेचं आहे. काही प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्यासोबत जोडून राहा. जाता जाता एक लाईक करा. धन्यवाद. Thank you.